पिंटू, नाव काय बा तुझं?
श्लोक.
बर, शाळेत आहे का तू? कोणत्या वर्गात आहे?
हो.
KG 2.
बर, आपल्या मेहकर मतदारसंघाचे आमदार साहेब कोण आहे माहिती आहे का तुला? कोण आहे?
नाव सांग.
नाव काय द्यायचं? ते वाढदिवसाला तू जात होता आणि त्याच्याकडे फुलं गेलं घेऊन, कोण आहेत मग ते?
हा, बोल ना.
ते का संजय रायमुलकर.
संजय रायमुलकर साहेब आहे का ते?
हा.
ओळखतो का तू त्याला? आणि ते ओळखतात का तुला? आपल्यासोबत काही जुनी मंडळी आहे, म्हणजे 1994-95 मध्ये जेव्हा शिवसेना गुंजखेड म्हणल्यापेक्षा लोणार तालुक्यामध्ये सुरुवात केली होती तेव्हापासून म्हणजे आत्ताचे विद्यमान आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून या मंडळींनी शिवसेना ग्रामीण भागात लोणार तालुक्यामध्ये घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम केलं होतं. त्यावेळेस या मंडळींना शिवसेना ग्रामीण भागात पोहोचण्यासाठी काय त्रास झाला किंवा काय त्यांना मेहनत घ्यावी लागली आणि त्याच्यानंतर आत्ताची परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थिती काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. राम राम.
राम राम.
काय नाव आपलं?
भगवान प्रल्हादराव सुलतानी.
बरं, काय सांगा तुम्ही शिवसेनेबद्दल? म्हणजे जुनी जेव्हा शिवसेना सुरुवात झाली होती मेहकर लोणार तालुक्यात,
ज्यावेळेस आपल्या मेहकर मतदारसंघामध्ये ज्यावेळेस शिवसेनेचं वारं सुरू झालं आणि शिवसेनेच्याबद्दल ग्रामीण भागातील तरुणाईमध्ये ज्यावेळेस या शिवसेनेबद्दल बाळासाहेब ठाकरेचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा विचार घेऊन ज्यावेळेस आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, दिलीपरावजी राठे साहेब आणि त्यावेळेसची त्यांच्यासोबतची जी मंडळी त्यावेळेस गाव खेड्यावर शाखा स्थापन करण्यासाठी येऊ लागली, त्यावेळेस जवळपास आमच्या गावातील माजी सरपंच ज्यांचं आवश्यक या ठिकाणी नाव घ्यावं असं स्वर्गीय प्रदीप पाटील आणि त्यांच्या समेत खांद्याला खांदा लावून या गावामध्ये ज्यांनी शिवसेनेचं काम फार मोठ्या प्रमाणात केलं असे स्वर्गीय मोतीमामा झनक आणि बरीचशी अशी जुनी मंडळी या गावातील स्वर्गीय पुंजाजी काका सुलताने असतील, असे अनेक मंडळी त्यावेळेस त्यांना शिवसेनेचं खूप त्यांचे विचार शिवसेनेबद्दल खूप स्ट्रॉंग होते, काँग्रेस विरोधी विचार होते आणि त्यांनी गावात शिवसेनेचं काम करण्यास सुरुवात केली.
हो. बर. बर.
ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरेची सभा आम्ही बुलढाणा येथे होती त्यावेळेस ट्रॅक्टरनं मंडळी गावातून त्या ठिकाणी बुलढाण्याला जायची आणि त्यावेळेस शाखा जवळपास 1990ला स्थापन केली, त्यावेळेस आमचं वय जवळपास 14 वर्षाचं होतं आणि तेव्हापासून या गावात शिवसेनेच्या एक चांगलं काम सुरू झालं आणि एक प्रतापराव जाधव साहेब यांना मानणारा वर्ग या ठिकाणी सुरू झाला.
हो. बर.
तेव्हापासून या गावातील ज्या ज्या बी समस्या नेहमी करता होत्या त्या आमदार कोणी असलं तरी पण प्रतापराव जाधव साहेब यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे ज्या ज्यावेळेस अडचणी आल्या त्यावेळेस खंबीरपणे कार्यकर्त्यांच्या पाठीशी ही नेते मंडळी उभी राहिली आणि या गावात तेव्हापासून शिवसेनेचं एक वातावरण तयार झालं.
हो. हो हो. हो.
त्यावेळेस शाखा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी बसलेले प्रल्हाद पाटील होते आणि बराच म्हणजे मानणारा वर्ग त्या ठिकाणी होता आणि तेव्हापासून या गावातले सर्वच मंडळी शिवसेनेच्या विचाराशी जुळलेले.
हो. बरोबर. बर.
तुम्ही शिवसेनेचे जुने माणसं आहेत.
हो.
एक कसा काळ होता बरं तेव्हा, शिवसेनेची सुरुवात कशी होती?
ते सुरुवात शाखा ओपन करायचं तर त्या लोकांना हा प्रश्न पडला होता की बा हा नवीन पक्ष आला आता तो काय करू शकत, असा एक प्रश्न होता.
हां. हो. हो. हो.
पण ज्यावेळेस आमचे मार्गदर्शक मोठे भाऊ प्रदीप भाऊ सुलताने आणि यांनी तालुका प्रमुखांनी सुचवलेले मोतीमामा झनक हे दोन आदर्श व्यक्ती आमच्या समोर होते आणि त्यांचा गाढ विश्वास सेनेवर, प्रताप भाऊवर होता.
हो. हो. हां हां. बरोबर. हो.
आणि त्यावेळेस आता आम्ही बी युवा पिढीतले माणसं, आम्हाला गायडन्स करून तुम्ही शिवसेनेची शाखा ओपन करा, त्या शाखेचं आमच्यासोबत काम करा, 100% आपला फायदा होईल.
बरोबर. हो. हो.
कारण विरोधी पक्षांना आत्तापर्यंत आपल्याला काही दिलेलं नसल्यामुळे कदाचित शिवसेनेसोबत राहून आपण काहीतरी करू शकू गावासाठी, आपल्या गावाचा विकास होईल, कुठेतरी नवीन नवीन कामं आपल्याला घेता येतील, या धोरणातून त्यांनी आम्हाला शिवसेनेचा सुरुवात करून दिली.
हो. बर.
2005 मध्ये आमचे भाऊही वारले, त्याच्यानंतर आमचे मार्गदर्शक मोतीमामा झनक हेही आता 5 वर्षाच्या आधी वारले.
बर.
तर त्याच्यानंतर आम्ही तो शिवसेनेचा गाडा, तालुका प्रमुख असतील, मी असेल, आमचे बंधू माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील भाऊ सुलताने असतील, आमचे वामनराव सुलताने असतील, आम्ही तो गाडा लोटत राहिलो.
हो. हो.
आता युवा पिढी आमची बरीच आमच्या सेनेत जॉईन झालेली आहे, कारण त्या सेनेवर त्यांचा विश्वास बसलेला आहे की बाई इथं आपलं काम 100% होते आणि काम जर 100% होत असेल तर सोबत जाण्यास काही हरकत नाही.
बरोबर. काय अडचण.
त्याच्यामुळं आमच्या गावातली बरीच युवा पिढी आमच्या सोबत आलेली आहे आता. म्हणजे फक्त आम्ही जुनेच आहे असं नाही, नवीन युवा पिढी भरपूर सहकार्य, इलेक्शनही असतील, कोणत्या इतर बाबी असतील, हिरिरीनं त्याच्यात भाग घेतात, ते स्वतः सगळं करतात.
हो.
आम्ही फक्त बसून पाहतो की आता मुलं काय करायला लागली, मार्गदर्शक, फक्त मार्गदर्शक म्हणून आता आम्ही काम करत आहोत.
एक मार्गदर्शन करतात आहे की बा.
बाकी सगळे काम आमची युवा पिढी पुढे रेटत आहे. त्याच्यामुळे आता 100% आमच्या युवा पिढीच्या वतीने आणि आमच्या सर्वांच्या वतीने शाश्वती देतो की डॉक्टर रायमुलकर या 100% मागच्या 65,000च्या लीडपेक्षा जास्त लीडनं 100% विजयी होतील अशी मी ग्वाही देतो.
खरं तर दोन गोष्टी सांगायच्या राहिल्या की आमचं गाव खूप चांगलं आहे आणि या गावातल्या मंडळीचं जे प्रेम शिवसेनेवर असेल, आमच्यावर असेल आणि आम्हाला मोठं करण्यामध्ये या गावातल्या मंडळीचं प्रेम आमच्यावर असल्यामुळं आणि यांची खंबीर साथ असल्यामुळं आम्ही शाखा प्रमुख पदापासून आमच्या लोणार तालुक्याचे जे आता जिल्हा प्रमुख म्हणून काम करतात बळीभाऊ मापारी यांच्या प्रेरणेनं आम्हाला उपतालुका प्रमुख पद मिळालं आणि जिल्हा प्रमुख असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, यांच्यासारख्या मंडळीने आमच्या एक ग्रामीण भागातले शेवटच्या गुंजखेड या गावावर एक विश्वास टाकून त्या गावातील एक कार्यकर्त्याला या ठिकाणी तालुका प्रमुख म्हणून काम करण्याचं चान्स दिला. खरं तर पद देत असताना या मंडळींनी कधीच हा गरीब आहे का श्रीमंत आहे हा विषय नसताना फक्त काम करणाऱ्या, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला या लोणार तालुक्यात पद दिले आणि प्रत्येक समाजाच्या माणसाला या ठिकाणी पद देऊन मोठं करण्याचं काम या मंडळींनी लोणार तालुक्यामध्ये केलं. आणि पद देत असताना त्यांची श्रीमंती आणि गरिबी हा विषय त्यांनी गृहीत न धरता फक्त निष्ठेनं काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी पदं मिळाले, म्हणून आज आमच्यासारख्या या ग्रामीण भागातल्या शेवटच्या गावात या तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याचं एक भाग्य आम्हाला मिळालं आणि त्यामध्ये आमच्या गावातील सर्व गावकरी मंडळीची आम्हाला खरं तर खूप साथ मिळाली आणि सध्या पण मिळत आहे. त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणूनच आम्ही एवढं शिवसेनेचं काम या तालुक्यामध्ये गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे करू शकतो.
ही होती जुनी मंडळी आपल्यासोबत. शिवसेना जातीवादी पक्ष अशी सुरुवातीची भावना होती. ग्रामीण भागात भरपूर त्रास होत होता. मात्र आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आदरणीय स्वर्गीय दिलीपराव रहाटे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून, त्यांनी काही नावं सांगितले, जनक मामा वगैरे, सुलतानी मामा नावं सांगितले सुरुवातीचे, त्यांच्यासोबत ही मंडळी खांद्याला खांदा लावून यांनी काम केलं आणि एक सर्व धर्म समभाव जोपासत शिवसेनेनं कुठं जातीभेद, पक्षभेद, गरीब श्रीमंत न पाहता सर्वांना एक काम पाहून त्यांना सर्व कामं दिली, सर्वांचं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आणि आतासुद्धा आमदार संजय रायमुलकर हे 65,000 मागच्या पंचवार्षिकला निवडून आले होते, त्यापेक्षा जास्त दुपटीनं मत धक्क्यानं पंचवार्षिकला निवडून आले होते व ही सर्व जीवाभावाची मंडळी लोणार तालुक्यात जास्तीत जास्त प्रचार करून आमदार साहेबांसाठी काम करतील असे त्यांनी सांगितले. राम राम.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.